सगळ्यात पहिले आपली भाषा टिकवा, नाहीतर पुढच्या पिढीला तुम्हाला असं वाटतं बाजूवालीने इंग्लिश मीडियमला पोराला टाकला का मी मी पण इंग्लिश मीडियम मध्ये. मग आपल्याला काही नसला येत तरी आपण त्याला टाकताव.
तर समोर बघता फिशिंगसाठी लागणाऱ्या बघा सगळ्या वस्तू आहेत इथे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चाणजे महोत्सवाला. चाणजे महोत्सवाचा हा आज आहे तिसरा दिवस. तर पहिलाच वर्ष आहे आणि शेवटचा दिवस आहे. तर समोरच बघा आईमाऊलीचा फोटो लावलेला आहे. चला आता आतमध्ये एंट्री करूया आपण आणि जो काही महोत्सवाचा कार्यक्रम आहे तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर आज आहे लकी ड्रॉ. लकी ड्रॉचे कुपन काढण्यासाठी बघा फुल गर्दी. बघा किती गर्दी आहे ती महिलांची. तर समोर बघता फिशिंगसाठी लागणाऱ्या बघा सगळ्या वस्तू आहेत इथे. आपली चूल, ढेपल, शेणी आणि बघा मच्छी पकडण्यासाठी डोबुरकी बोलतात ते पण आहे, पगोले आहेत, वल्ला आहे, बगली आहे, आसू आहे, जाल आहे, बऱ्याच काही सगळ्याच गोष्टी आहेत इथं. मच्छी पकडण्याच्या बोला किंवा जेवण बनवण्यासाठी जे वस्तू लागते सामग्री ती सर्व काही इथे आहे. बघा जुनी परंपरा सगळी आपली राखून ठेवलेली आहे. बघा जुन्या कालचा कंदील पण आहे इथे. बघा सर्व जुन्या वस्तू सगळ्या आहेत. तर आतमध्ये एंट्री केली तर पब्लिक बघा कथे आहे ते, भरपूर अशी पब्लिक आहे आणि स्टॉल पण भरपूर लावलेले आहेत. बघा महिला बचत गटांचा स्टॉल आहे, डाव्या साईडला पण आहेत आणि उजव्या साईडला पण बघा भरपूर असे स्टॉल लावलेले आहेत.
अनेक किनारपट्ट्यांवर अनेक Seafood Festival होत असतात.
शेवटचा दिवस आहे त्याच्यामुळे पब्लिक भरपूर आहे इथं. तीन दिवसाचा हा कार्यक्रम होता म्हणजे महोत्सवाचा आणि तीन दिवसामध्ये आजचा आहे शेवटचा दिवस, त्याच्यामुळं पब्लिक आहे ना ती भरपूर आहे.
महोत्सव दोन हजार पंचवीसचा पहिला वर्ष या आपल्या द्रोणागिरी मैदानात सुरू आहे. या चाणजे महोत्सवाचा उपक्रम सुरू असताना आपल्या चाणजे ग्रामपंचायतीचा, आपल्या विभागाचं नाव, आपल्या गावाचं नाव ज्या सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात ज्या ज्या
ब- बचत गट सुरकीचा पाडा, त्यानंतर भावार्थ महिला बचत गट सुरकीचा पाडा, आपण रेडी राहायचे. यानंतर या ठिकाणी उरण पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय नितीनजी कोळी साहेब समवेत त्यांच्या सुविद्य पत्नी सरोजताई यांच्या शुभ हस्ते धनश्री महिला बचत गटाचा सन्मान होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तदनंतर जरीमरी माऊली मुळेखंड कोळीवाडा आपण असाल, भरारी महिला बचत गट मुळेखंड जे आहे त्यांनी उपस्थिती दर्शवावी. जे बचत गट आले त्यांनी क्रमाने पुढे यावं आणि मी तुम्हाला विचारून तुमचं नाव घेते, त्यानुसार टिकमार्क केलं जाईल. एक एकीनेच या. सोनवरी पुढील सोनवरी आणि नंतर साई कोळी, नंतर कुलस्वामी शौर्य बचत गट मुळे आपण पुढे यायचे.
बाबू काय घेतस? पिझ्झा.
रांगेत उभे राहा म्हणजे तुम्हाला कळेल. हे सांगण्यामागचं तात्पर्य आहे की बचत गट भरपूर आहे, सन्मान करताना बराचसा वेळ जाणार आहे.
पिझ्झा बघा एकदम भारी आणि सगळं व्हेजच आहे इथं, नॉनव्हेज नाही. बाबू कसा वाटतं खायला? हा ताव मार मस्तपैकी.
एकता बचत गट एकता, ओम साई मुळेखंड, जेणेकरून चढता उतरताना वेळ वाया जायला नको आपल्याला.
तुम्ही नाही खात वहिनी? पिझ्झा खाणार का नाही?
सन्मान झाला की मागच्या पायऱ्यांनी खाली उतरायचं आपण बॅक स्टेज
आणि ताव मारलाय मस्तपैकी. भरपूर पब्लिक आहे.
ठिकाणी.
महोत्सवाला भेट देताना नीरू स्वतः ब्लॉगर आणि इकडं कल्पित. तर नीरू कधी आलास तू?
मच्छीमारी आता चालू, जस्ट चालू.
तर कसा वाटला तुला यो महोत्सवाचा कार्यक्रम?
भारी आहे, म्हणजे असं आपल्या आगरी कोळ्यांचा सगळा दाखवता इथं. आणि आता गॅदरिंग पण चालू होणार आहे. मामा त्याच्यासाठी थांबलाय. आता गॅदरिंग बघून जाऊ आपण, चला.
गॅदरिंग म्हणजे महिलांचा नाच आहेत, म्हणजे कोली नृत्य, दुसरा काय होईल म्हणजे डान्स त्यांचा, पण बघूच आपण.
गेम्स पण आहेत.
आणि स्टॉलला बघा भरपूर गर्दी आहे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची गर्दी इथं बघायला मिळेल तुम्हाला. इकडे बघू शकता तुम्ही स्टॉल लावलेले आहेत महिला बचत गटाने. आणि इकडे नैनेश आलेला आहे मुलीला घेऊन. तर तर पहिलाच वर्ष आहे आणि मजा पण फुल आहे ना.
पहिलाच यंदा पहिलाच वर्ष आहे.
पुढच्या वर्षी पण याचे भारी होणार आहे.
तर नाही माहिती, पण असेल.
पाच एक दिवस होईल मला वाटते, कारण यंदा तीनच दिवस, या वर्षी तीनच दिवस आहे, पुढच्या वर्षी पाच दिवस असेल.
ताईंसाठी सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे असं आपण म्हणतो की चांगल्याच्या रक्षणासाठी.
आणि दुर्जनाच्या नाशासाठी सदैव तैनात असलेला आमचा पोलीस बांधव, पोलिसांची भगिनी, या पोलीस दिदीचं मनापासून अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी
आपण आहोत, आपल्याला जवळा, कोलीम, निवक्या हेच लागतात, आपल्याला बाकी आम्हाला कुठली मोठी मच्छी लागत नाही. नितीन शेठ बरोबर ना? म्हणजे या सगळ्या खाण्यासाठी आपण आतुरलेले असतो. नक्कीच आपण पुन्हा करू, परंतु एक महिलांना सांगतो, सध्या आपण पुढे येण्याची फार गरज आहे. तुम्हाला सांगतो, हे बचत गट त्याच्यातून खूप काही आपण करू शकतो. तर तुम्ही याच्यासाठी खरोखर तुम्हाला कधीही गाईड गायडन्स लागलं तर तुम्हाला मॅडम मी तुम्हालाही सांगू इच्छितो की आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून हे गायडन्स करत असतो, परंतु आपल्या महिला पटकन पुढे यायला मागत नाही. तर माझं एवढं तुम्ही देखील सांगाच, प्रवृत्त करा की या माध्यमातून आपण पुढे येणं फार गरजेचं आहे. काही गायडन्स लागलं तर त्याच्यासाठी देखील मी नुसतं भाषण करून जात नाही किंवा टाळ्या घेऊन जात नाही. मी प्रामाणिक काम करणारा मुलगा आहे. तुम्ही कधीही हाक मारा, मी तुमच्यासाठी सज्ज असेन. पुन्हा एकदा या प्रथम महोत्सवाला माझ्या वैयक्तिक प्रीतम म्हात्रे, जे एम म्हात्रे कुटुंबाकडून आणि शेतकरी कामगार पक्षाकडनं नक्कीच चांगल्या शुभेच्छा तुम्हाला देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. दादांसाठी एकदा जोरदार जोरदार दिलखुलास टाळ्या. संपन्न करायचंय. डान्सवाले हजर आहेच. आई तुझं देऊळ डान्स करणाऱ्या ज्या माझ्या सख्या आहेत त्यांनी कृपया उजवीकडे येऊन थांबायचं आहे. प्रेरणा गटाच्या, प्रेरणा बचत गटाच्या माझ्या सख्या की ज्या सुंदर नृत्य या ठिकाणी सादर करणार आहेत त्यांनी तयारीत राहायचं. ताई, आपल्या बचत गटाचं नाव? निशाताई. जय हनुमान बचत गट.
की प्रेक्षकांमधून पहिली लकी ड्रॉची चिठ्ठी काढणार आहेत पैठणीची.
क्या बात आहे, खूप सुंदर संकल्पना. एकदा जोरदार टाळ्या या संकल्पनेसाठी. प्रेक्षकांमधून बसलेल्या सखीमधूनच एक स-, एक सखी माझी चिठ्ठी उचलणार आहे आणि त्यातून जी विजेते असेल तिला मिळणार आहे मानाची पैठणी. प्रथम सहाय्यता बचत गट बालई यांचंही मनापासून स्वागत आहे. जागृतीताई कोळी यांना विनंती असेल आपण हा सन्मान संपन्न करायचा आहे. जागृतीताई कोळी यांना विनंती आहे.
मॅडम, पहिली पैठणी जाते नागावातून आहेत मालती कडू.
क्या बात आहे मालतीताई, आहात कुठे? या लवकर. अरे वा, मालतीताई अगदी नाचत.
मॅडम, त्यांना पारी प्राईज आपण स्टेजवर द्या.
नक्कीच नक्कीच प्राईज स्टेजवरच देणार. मालतीताई तुम्ही यायचंय, पुढे येऊन थांबायचंय.
आजच्या दिवसातली पहिली पैठणी जाते मालती कडू, नागाव.
पहिल्यांदा मॅडम दुसरी पैठणी जाते आपली, ही खोपटे गावात पैठणी जाते.
क्या बात आहे, खोपटे गावात पैठणीचा मान मिळालेला आहे.
चैताली धर्मेंद्र पाटील आहेत काय? चैताली धर्मेंद्र पाटील.
सांस्कृतिक महोत्सव संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी आणि काय मनात आलं, पहिलाच आपण महोत्सव करतोय. कोलीनबाई म्हणून आपली कोळ्यांची परंपरा आणि दौलारीनबाई म्हणून आगरी कोळी आणि कराड्यांची परंपरा जपून ठेवण्यासाठी या दौलारीनबाईला आमंत्रित केलंय. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद परत एकदा असू द्या.
हा का वेगळ्या भाषेत बोलू चालतं का? जेवली नसाल मला माहित आहे, पण तरी पण जोरान बोला. मी फक्त अर्धा पाऊण तास असेल, बरोबर ना? भाषा टिकवली पाहिजे बाय, नाही तर तुम्हाला कसा झाले. आता तू गुजराती घालून राहिली म्हणजे गुजराती बोलतं का? कशी? आई बाई नाही येत, केम छो वडापाव खाऊ छो, काय काय बोलतात ते काय फुल उल्लू दादा. बाहेरची लोक येताना आपली भाषा शिकवताना आपल्याला समज बी नाही आपल्याला कवा शेंड्या लावतात. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यात पहिले आपली भाषा टिकवा, नाहीतर पुढच्या पिढीला तुम्हाला असं वाटतं बाजूवालीने इंग्लिश मीडियमला पोराला टाकला का मी मी पण इंग्लिश मीडियम मध्ये. मग आपल्याला काही नसला येत तरी आपण त्याला टकताव टकता, चांगली गोष्ट. पण काय करायचं, शिक्षणासोबत त्याला आपली संस्कृती पण टिकवा, म्हणजे त्याला आपली भाषा पण शिकवा, नाही तर पुढे असं काही वर्षी येतील तुमची भाषा खपल. आगरी कोळी कराडी मराठी माणसा क होती ना, ही लोकांना सांगायला लागल. कारण आता या फॅशन मी मेकअप नाही केली हो, माझा ओरिजिनल चेहरा. निंगानुवर पाठी बसूये, घरांशा निंग दर्शनावर मालवट भरूये, घरांशा निंग जागृतीवर म नवरा पोकुये, आधी पोकतील माया मावशा पाटच्या बहिणुल्या, आधी पोकतील माया मावशा पाटच्या बहिणुल्या, कपाल भरला कुंकावानी कपाली अक्षता, कपाल भरला कुंकावानी.
कपाली अक्षता घरांशा निंगा उज्ज्वला वरमा आलाद लावूये, घरांशा निंगा प्रमिला वर्म मांडवान नाचूये.
ही परंपरा फक्त या वयातच दिसणार आहे, पुढे नाही. त्याच्यामुळे अगदी आत्ता जे परंपरेत लग्न होतील ते प्रॉपर याच्यासाठी परत कॅसेट लावून आता नाव पडलं जाईल याच्या पुढे. तर निराईला एक छानसा धवला आहे, मांडव थापणे होऊ दे.
मांडत पाणी कशियाची ओट्या, मांडत पाणी आंबा जांभुलाची ओ, मांडवता पाणी नारळ जोऱ्याची ओ, मांडवता पाणी पाना काय फुलाची ओ.
रामनवमी पर्यंत नवरात्र उत्सव माझ्या हिंदू संस्कृतीचा सुरू होतोय. त्या नवरात्र उत्सवात माझ्या तमाम भगिनींना सांगेन की नवरात्रीचा नवविजयांचा उत्सव होत असताना स्त्री शक्तीचा उत्कट विजय आम्ही पाहिला. अवनीताई खरं तर आल्यानंतर अवनीताईनं अनेक वेळा एक चांगल्या प्रकारचे धवले गीत गात प्रबोधनही केलं. किंबहुना.
बसून घ्यायचं आहे.
तर चला आता जातो घरी.
सरोजताई, आपणही स्थानापन्न व्हायचंय.
भारी वाटला चाणजे महोत्सव दोन हजार पंचवीसचा, कारण आजचा शेवटचा दिवस होता आणि पब्लिक पण भरपूर होते.
या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक मंडळ गुळेखंड कोळीवाडा तेलीपाडा या समस्त मंडळाच्या वतीने.
मस्त वाटला.